रात्री बाहेर पडताना टॉर्च, काठी 2-3 जणांनी सोबत चाला. घराजवळ कचरा, मांसाचे उघड्यावर फेकू नका. जनावरे बंद घरात खुराड्यात ठेवा. बिबट्या दिसला तर शांत रहा, पळू नका, मागे सरका, जागा द्या, अधिकाऱ्यांना कळवा. अंगणात, गावठाणात रात्री तेजस्वी दिवे लावा. झुडपे, कचरा साफ ठेवा व भटक्या कुत्रे कोंबड्या आकर्षित होईल असा कचरा उघडा टाकू नका. उघरी विहिरी, टाक्या झाकून ठेवा. शेतघरांच्या दार खिडक्या संध्याकाळी नंतर बंद ठेवा. संध्याकाळ, पहाट व रात्री बाहेर जाताना टॉर्च घ्या. 2-3 जणांनी एकत्र चला आणि काठी सोबत ठेवा. झुडपी शॉर्टकट टाळा. मुलांना पुढे धावू देऊ नका. लहान मुलांना उचलून जवळ ठेवा व पाळीव कुत्र्यांना दूर ठेवा. शाळा, अंगणवाडी, गावसभा यात करावे करू नये याबाबत सतत जागृती करा. टॉर्च वापर, गटाने हालचाल, जनावरांची सुरक्षितता आणि हेल्पलाईन प्रक्रिया शिकवा. महत्त्वाच्या हॉटस्पॉट भागात लवकर इशारा देणाऱ्या व्यवस्था, प्रतिसाद पथके व प्रशिक्षण कार्यक्रम प्रभावी ठरतात. महाराष्ट्रात असे कार्यक्रम राबवले जात आहेत.